देवा देवा, लय दिवसातून फोन आला हो, कस काय ध्यान आलं काय नाही भावाला मला ते का ना. हॅलो.
हॅलो, काय चाललं तावडे?
हा, अगं बाय बाय बाय, आज लय दिवसातून आठवण आली, आज काय भानगडी?
आठवण म्हणजे अगं येते आठवण, पण कसं आहे कामाच्या राड्यात नाही सण टाइम भेटत का ताई.
हा का?
हा.
हा, मग आता तू बिझी माणूस आहे ना इतका का बास, तोय माग कितकं काम आहे, त्याच्यामुळं काय आहे, तुला कायच ताईचं ध्यान येतं.
नाही रे, येतं येतं असं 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 होईन का रे?
हा,
आपलं लहानपण एकत्र गेलेलं आहे, आपण एका आईबापाच्या पोटी जन्म घेतलेला आहे आणि तुला इसरून चालन का? खरं सांग बरं. पण आता काम राहते समजा ज्याच त्याच्या माग.
अरे म्हणूनच म्हणते ना मग, तू बिझी माणूस आहे, आता तुला ताईचं काय ध्यान येईन, तुला बायको आहे ना आता, त्याच्यामुळं मग आता तुला.
अरे बहिणीची जागा बायको घेऊ शकत नाही आणि बायकोची जागा बहीण घेऊ शकत नाही, असंच राहतं. हा, पण बहीण बहीणच राहते आहे का नाही?
अरे मग अरे मग मी तेच म्हणून राहिले ना, मग आता बायकोची जागा बहीण कसं काय घेईन, बायको असल्यावर बहिणीच ध्यान नसतं येत.
बरं ते जाऊन दे. काय कामधंदे काय चालू आहे? दाजी कुठे गेले?
आता त्यांच्या मागं काय भाऊ कामच राहते किती का, पण गेले की लोकांची औषध मारायला.
हा का?
हा, आता लय आ, कपाशीवर का काय वर काय माहिती, आता लोकांची गेले औषध मारायला, मग आता काय करतो.
हा हा हा.
हा, मा काय नाही चाललं, मा काय नाही चाललं, वावरातलं खुरपणं टुरपणं काय चालायचंय मा.
तो काय चालू आहे? हा हा का?
हा, मी आज अ, तुला काय म्हणणं आहे ते बोल, मी पात मागं राहीन. मी एक तर कामाला गेले शे- शेजाराची इथं. हं, फोन आला मग त्याच्यामुळं मा खोळंबा होईल, पटकन बोल काय बोलायचं ते.
अरे काय नाही म्हणलं, आता नऊ दहा तारखेच्या आसपास काहीतरी रक्षाबंधन आहे.
हां हां
हा, मग अं, रक्षाबंधनाला ये मग.
हा का?
हा.
रक्षाबंधनचं वरून ध्यान आलं का बुवा, म्हणजे माझं ध्यान नाही आलं बुवा, पण रक्षाबंधन आलं म्हणून नको अं, म्हणायला का फोन नाही केला काय नाही, साकडं टाकलं बुवा तो.
साकडं नाही ग तावडे.
हा मग.
अरे त- हा बाय समजून घे, भाऊ गरीब येतो हा. बरं का, काय नाही, रक्षाबंधन आहे ना आलं आता, मग अं, रक्षाबंधनाला ये बुवा तू.
हं, हं.
हा, त्याच्यासाठी फोन केला मी.
हा का?
का मी न्यायला येऊ तुला?
हा का? अगं बाई, आता तर लयच प्रेम होतं चाललंय, मी येऊ का न काय करतीन आमकन तमकन. हा, लयच प्रेम.
हं? मी काय दरवर्षी फोन नाही करीत का ग ताई तुला? तुला दिवाळीला फोन करतो, दिवाळीला घ्यायला येतो, उन्हाळ्यात सुट्टीत, अं, दिवाळीच्या सुट्टीत पोरांना घ्यायला येतो.
हां.
हा,
अरे मग तू पहिला चांगला होता, मी तुला तेच म्हणून राहिले ना, पहिला तू कितका चांगला होता, तुला एक दिवस लई होत होता फोन करायला, तुला दिवसातून एकदा काय ना फोन करीत होता, पण आता मग मी तुला म्हणले ना तर तुला बायको आहे आता, त्याच्यामुळे बहिणीचं ध्यान येणार नाही तुला.
तसं काय नाही ग, काय नाही, तिचा काय दोष नाही बिचारीचा, काय नाही, कोणाचाच दोष नाही.
हं.
हं? तर अं, मग कधी येशील का घ्यायला येऊ तुला?
मी आता त्यांना विचारावं लागन, मा काय मी काय लगेच तो फोन आला आणि लगेच उठायचं निघायचं एक तोय बायको, आणि तोय बायकोला वाजबीस तुला विचारावं नाही लागत काय नाही, ती मनाची मालकीनी.
अरे तसं नाही, तू कधी येशील मग?
हा
मी न्यायला येऊ का मग? मग दाजीला असं विचारून मग मला सांग मग. हां,
हा आमचं ते ते येत्या का नाही काय माहित भाऊ, ते ते मला पाठवते का नाही त्याचा भरोसा नाही मग.
का बरं आता काय माझ्याकडून काय चुकलं तुला? का बरं नाही पाठवणार
अं, काय चुकलं काय त्यांना मग iphone लागवतो ते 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 म्हणत होते का जर रक्षाबंधनला जर जायचं ठरलं तर मला iphone घ्यायचा आहे म्हणे, त्याला घ्यायला सांग म्हणे मला.
iphone?
हां.
अरे iphone काय असा अं, पाच आणि दहा हजारात भेटतो का तावडे? हां, त्याला लाखान पैसे लागते. हां, एवढी ऐपत आहे का मैवाली, सांग बरं तू.
जिकडं नाही तिकडं मस्त खर्च करतो आणि मी मागितल्यावरच तो एक पैसे राहत नाही, मग मायावाली कायला आशा करतो, मग आता काय करणार मी तरी? मा नाविलाज आहे त्यांच्या पुढं पण आणि तुझ्या पुढं पण. तू म्हणतो यायचं, मा काय दोष नाही त्याच्यात, मला गंज येऊशी वाटत पण त्यांच्या पुढं माझं चालत नाही, कारण माझ्या नवऱ्याचं मोठ्या कोणा नाही आणि तिथं तिथं मला जायचं नाही.
अरे हि- ह्यो कोणता मोठेपणा कामाचा आणि दामाचा तावडे? आता मला सांग तू, iphone एक लाखाचा iphone घ्यायचा कसा घेऊ मला सांग बरं? मीच लोकांच्या कामाला जातोय. हां, मग बायको लोकाची तर खुरपायला टुरपायला जाती, मग कस काय घेऊ सांग बरं?
पण अं, पण मला काय सांगतो मग, कारण मा कधी माझ्या नवऱ्यानं काही मागितलं नाही, या बाऱ्याने तिने आट घातलेली, ते म्हणे तुला तू
कस काय कधी मागितलं नाही म्हणती? आता तो आपल्या लहान्या बहिणीच्या लग्नाच्या टायमाला मांडव परत नीत मी त्यांना हे केलं नव्हतं का? एक तोळीची अंगठी केली होती. हा, आपले अक्का आणि दादा कितकं
ते मग ते हक्काची होती त्यांच्यावाल्या, ती हक्काची होती मांडव परत नाही त्यांचा हक्क होता तो.
अक्काच्या आणि दादाला दररोज आठवण काढी ते म्हणे आपली तावडीला रक्षाबंधनाला बोलव, आणि तावडी म्हणती का iphone घ्यायचा दाजींला. हा, अरे कस काय घेऊ मला सांग बरं तू? मग ऐपतच नाही iphone घ्यायची. हम्म.
मला काहीच सांगू नको मग आता, मी मला येऊन नाही देणार ते. मग तू जर iphone घ्यायचा असला ना तर मग आम्ही आदल्या दिवशीच मुक्कामाला येतो पाहिजेच तर.
पण तावडे कस काय iphone घेऊ मला सांग तू फक्त. हा,
मग आता मी तू सांग बरं मला, तू तू म्हणतो का ही मी कसं काय घेऊ, मला मस्त समजतं, पण मग आता त्यांच्या पुढं तर मा काही चालतच नाही तर मी तरी काय करणार आहे?
अरे दाजीला समजून सांग म्हणा माझ्या भावाची परिस्थिती नाही आहे तशी iPhoneची.
ते म्हणते मस्त ते तिकडं पैसे राहते मग जिकडं नाही तिकडं कितकं हिंडतो, मजा आजा करतो मस्त, आणि आपल्याला तुला द्यायच्या वेळेसच तुला द्यायच्या वेळेसच त्याच्याकडे पैसे राहत नाही म्हणे.
काय नाही ग, काहीच करीत नाही ताई.
त्याच्या बायकोकडं अं, कोणता तरी वन प्लस का कोणता तरी मोबाईल आहे म्हणे, तो पाहिला का म्हणे.
अरे ते तिला ऐक ना, तो तिला आहे का अं, तिच्या पोरांनी ते भेट दिलेला आहे. पो- पोरांनी शाळातून त्यांना याची त्याची ते काम करू करू त्यांना पैसे साचवले आणि पोरांनी मोबाईल घेऊन दिलेला आहे तिला, मी नाही घेतलेला रे.
हे आहे का या बाता आहे का, मान नको सांगू तू, तू तो आहे तो आज घरी राहू दे ते बाता, मग त्याच्यामुळंच मला येऊन देणार नाही ते, आणि मला पण यायचं नाही आता. तर मग खोटं तू बोल राहिला माय, म्हणजे तोंडावर खोटं बोल राहिला, सरळ सरळ तू फोनवर खोटं बोलतो आणि म्हणतो का पोरानं घेतलं ना अमक्यानं घेतलं, पहिलीला जाता ते पोरगण पोरानं फोन घेतला म्हणतो लोकाची जाऊन. अं, निदान विचार करून तरी बोल.
अरे पहिलीला नाही जात.
हा
ओकलेलं नाही आहे गोष्टी त्या, पण आता जाऊन दे. काय आता जे आहे ते बरं आहे. ते पहिलीला जातं का ते पोरग? हां, सतरा वर्षाचं पोरग झालं तावडे ते आता.
हा का? मी शाळा शिकेल नाही, मला काय कळत नाही, त्याच्यामुळे मी म्हणले पहिलीला जातो म्हणून.
हां, असं नाही राहत ना गोष्टी, थोड्या समजून घे आणि दाजीला सांग.
मग तू काय करणार ते आयफोनचं मला सांगते ते हा नाही काही.
बरं जाऊन दे, मी काय करतो आता त्याच्यावाले तो सतरावीला आहे ना आता, अं, सतरावीला नाही बारावी ते बारावी तेरावीला आहे तो. तर मग आता त्याचं आहे ना फी भरायची होती मला.
आणि मग ते दुसरे एक पोरग होतं तुमच्या तिथं पहिलीला जात होते, मला वाटलं तेच पोरग आहे काय.
हा बरं का, मग काय करतो, त्याची फी भरायची होती मला, मग ती फी भरायची कॅन्सल करतो आणि हे करतो, तुला दाजींला आहे का iphone घेऊन देतो.
घेशील का मग?
हा मी दाजींला आहे ना अं, देतो iphone घेऊन.
हं.
मग आता काय करू बरं सांग बरं. मला मला लोकाची तर सालाना काम करावं लागन. हां, वर्षभरसाठी एक लाख रुपये म्हणजे काय तोंडाची गोष्ट आहे का बाई मी? हां, तुझी भाऊजाई तीनशे रुपये रोजाने कामाला जाती आणि मी पाचशे रुपये रोजाना गावंड्याच्या हाताखाली जातो, कुठं औषध मारायला जाय, कुठं हे करायला जाय. हां, आणि मग आता कवा फिटते बरं हे पैसे, मला सांग तू फक्त. एवढी माझी ऐपत आहे का ग?
अरे तू गज ऐकत नाही, पण मा त्यांच्या पुढं काही चालत नाही, मला काहीच सांगू नको. मग आता माहित मला ते इकडून काय म्हणते ना पुढं आहे.
जाऊन दे, मी काय करतो, मी गांड राहीन, मी गांड राहीन. मी आईबापांना शब्द द्यायले ना का काही होऊ, हां, माझ्या बहिणींना मी एकदम सुखी होईन, मी गांड राहीन कोणाची तर, पण तू तो दाजींला आहे का iphone घेऊन देईन, तू टेन्शन घेऊ नको. तुम्ही दोघं या मस्तपैकी मुक्कामी या. हां, माझ्या आयपतीनुसार मी काहीतरी करीन तुमच्यासाठी, शंभर टक्के करीन.
हा ना, बरं बरं, मग मी सांगतच त्यांना म्हणते मग येऊ आम्ही आदल्या दिवशीच येऊ, रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी. मग आता मला मस्त किव येते ते तू हे करतो, मग मला काही कळत नाही का.
हा या आदल्या दिवशी या.
पण आता मी तरी काय करणार, ते ऐकत नाही, ते म्हणते मस्त इकडं नाही तिकडं कितकं पैसे खर्च तो भाऊ मला iphone लागतो.
नाही नाही, देतो घेऊन मी आता, जाऊन दे. पोराची फी भरायची कॅन्सल करतो, पण iphone घेतो मी, जाऊन दे. हं?
बरं.
या मग आदल्या दिवशीची. हा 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 चालेल चालेल, ठेवू का?
हा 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 हा.